नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. अहमदनगर लाल कांदा बाजारपेठले केम केम दर एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. राहुरी उंबरी उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आत्तापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चलात भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.